फक्त आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं? आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं, MIDC आली, त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते. अरे साधा प्रवरा नगर सहकारी साखर कारखाना, आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना, आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं. त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा, 850 कोटी कर्ज. माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे आणि या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं. 33,000 लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली, 33,000 लोकांना जीवनदान दिलं. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं, अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे, तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो. मी साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी मी झटणार आहे. माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. आज यांनी काय केलं, 4-6 लोकांना आताशी धरायचं म्हणलं काय लावा कोविड सेंटरची चौकशी. अरे काय ते प्रतिष्ठानच्या वतीने कोविड सेंटर चाललं आणि त्याची काय चौकशी लावता? 4-6 लोकांना बरोबर घ्यायचं आणि सांगायचं इकडं चुकीच्या पद्धतीने त्रास द्या, तिकडे चुकीच्या पद्धतीने त्रास द्या. अरे विकासावर बोला. तुम्ही आज सांगता ना 50-60 वर्षापासून आमच्या जिल्ह्यावर आम्ही नेतृत्व केलं, मग तुम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं. तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आम्ही 50 वर्षामध्ये हा बदल घडवला, आम्ही 5 वर्षात हा बदल घडवला, हे तुम्ही सांगायला पाहिजे. मी एक दिवस खाजगीत पवार साहेबांशी चर्चा करीत असताना सांगितलं, साहेब तुम्ही एवढा गाडीने प्रवास करता, एवढं ट्रॅव्हलिंग करता, तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा, हेलिकॉप्टरने प्रवास करीत जा. साहेबांनी मला सांगितलं, साहेब मला म्हणले मी कित्येक वर्ष झाले राजकारणात, मी या समाजामध्ये राजकारणात आल्यापासून मी काही बदल घडवले आणि काही बदल घडवणे अपेक्षित आहे. मग मी ज्या वेळेस रस्त्याने प्रवास करतो, एखाद्या गावात थांबल्यानंतर मला म्हणले तुझ्या लक्ष ठेव. मी एखाद्या गावात थांबल्यानंतर शेतकऱ्यांना विचारतो, पाणी आहे का, काय पीक आहे, काय परिस्थिती तुमची, ह्या विचार करतो मी. आणि ज्यावेळेस रस्त्याने जाताना पाहतो पिकाची परिस्थिती काय, त्या ठिकाणची परिस्थिती काय, हे सगळं पाहतो. काय आपण काय बदल घडवले आज पाहायला मिळतं आणि यानंतर काय बदल घडवणं अपेक्षित आहे. 100 वर्षाचा विचार करणारा हा पर्वत आपल्या बरोबर असल्यानंतर ह्या शक्तीला म्हणजे 50-100 वर्षाचा विचार करणारा नेतृत्व आहे. त्या पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जाणं अपेक्षित होतं. विकासाचा कुठला मुद्दा नाही. आरोप काय केला जातो माझ्या समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येत नाही. अरे तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा?
रिझल्ट देने वाला चाहिए ना, काम करणारा पाहिजे. तुम्हाला पण शब्द देतो, आपण शेतकऱ्याचा पुत्र आहे, एकदा तुम्ही मला संधी द्यावं. नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसद बंद पाडली ना, ते नाव बदलून ठेवीन. आपण पण हटके हा. आणि निलेश लंकेचं वाक्य आहे, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करण्याची सवय नाही आपली. आमच्या प्राजक्त दादाने काम मंजूर केले आणि नारळ फोडायला दुसरेच भुरटे. अरे हे प्राजक्त दादा बिचाऱ्याने एवढं अवघड खातं ते MSCBचं ऊर्जा खातं. मीच म्हणलो दादा काय ऊर्जा खात्यात घेतलं, दुसरं घ्यायचं ना. दादा म्हणले नाही अवघड खातंय ना ते, बघ कसं सोयीचं करतो. आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या बांधावर ट्रान्सफॉर्मर दिले असते ना ते प्राजक्त दादाने दिले असते. सगळ्यात जास्त सबस्टेशन राज्यात कुणी दिले असते ना आतापर्यंत इतिहासात ते प्राजक्त दादाने दिले असते. बरोबर आहे ना कानडे साहेब? मी तर इतका फायदा घेतला या माणसाचा ना, लय फायदा घेतला मी. हे आता पाहिजे होतं रे, घराघरातच डीपी लावून टाकली असती. काळजी नका करू, पुढलं सरकार महाविकास आघाडीचंच आहे. पुढं काम करणारं माणसं पाहिजे ना. मी जसं सांगतो ना छाती टोकून, प्राजक्त दादा जसं सांगतात हे केलं ते केलं, त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. तुमचा कुठलाही मुद्दा नाही. तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तिगत टिप्पा टिप्पणी करण्यावर निवडणूकला लक्ष घालण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, एकदा विश्वास ठेवा रे, एकदा एकदा विश्वास ठेवा. हात वर करून सांगा मला, याला तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवू ना. तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना, राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा हे बाळासाहेबांचा आवाज आहे. हे माणूस लय हटके. हा, त्या दिवशी रात्री 11 वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, अभिमान वाटन तसं काम करून दाखवू. ज्यावेळेस तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिण आणि अहिल्यानगर दक्षिण सांगितलं, लोकांना तुमचा खासदार एक नंबर काम करतो.
काम करणारा माणूस आहे राव, हटके माणूस आहे. लोक बघितलं ना, आमदार पद मिळालं, लोकांची संपत्ती वाढती, माही बघितली का? त्याला आमदार होऊन 35 लाख रुपये कर्ज बाजार झाले मी. म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती. हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही, मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे. माणसावर प्रेम करणारा हे सत्ता बित्ताच्या मागे पळत नाही आणि पैशाच्या मागे कोण पळतो? काय लागत खायला अर्धी भाकर एका टायमाला, संध्याकाळी अर्धी भाकर, तिथं कोणी देतं चालता चालता. अरे लोकांसाठी करायचं. ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी, ही साधू संतांची भूमी आहे. ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते. अरे आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाचं कमीत कमी 50 वर्ष लोकांना नाव घेतले पाहिजे. नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे, अरे खरंच माणूस होऊन गेला. एवढं समाजासाठी काम करणे ध्येयवेडे माणसं आहेत आम्ही, ध्येयवेडे. एवढं तुम्ही 13 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना, त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे? ते दिल्लीत बसलेले आहेत ना, यांनी लय नाव ठेवले भारी. ते दिल्लीवाल्यांचं काहीतरी ठेवलं ना, दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना, दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानठाळ्याच बसल्या पाहिजे आणि आदले मधले तर उडूनच गेले पाहिजे. बरोबर आहे ना? आता कसा जोश आहे सगळ्यांच्या सभेत, सगळ्यात जोश आहे ना, पण हा जोश 13 तारखेला 5 वाजेपर्यंत टिकून राहिला पाहिजे ना. हा, आणि इथं लय शिट्ट्या मारल्या, लय घोषणा दिल्या, असं जुळणार नाही, असं खोटे प्रेम नाही करायचं. 13 तारखेला 5 वाजेपर्यंत नुसता फोन जरी केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे सगळी. आणि जे सांगत ना यंत्रणा बिंत्रणा, यंत्रणेला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा असेल डब्या डुब्यावाली, आमच्या कडू साहेबांच्या भाषेत, पण आमच्या सारखे जीवा भावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे. आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा, हा भारताचा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना, इंग्रजांना चलो जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिला, भारत स्वातंत्र्य झाला. हे तर लय सोपं आहे. हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली, जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होत नाही, म्हणजे दुनिया बदल गई है.